कोतवाली पोलिसांनी अवघ्या आठ तासात चोराला पकडले. महाजन गल्लीतील महावीर स्वामी मंदिरातील चोरीचा उलगडा. शहरातील महाजन गल्ली येथील श्री महावीर स्वामी दिगंबर जैन मंदिरात झालेल्या चोरीचा गुन्हा केवळ आठ तासात उघडकीस आणून कोतवाली पोलिसांनी दोन सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून सुमारे दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून न्यायालयाने त्यांना बारा एप्रिलपर्यंत police कोठडी सुनावली आहे. सूरज उर्फ सोमनाथ राजू केदारे वय एकवीस राहणार बोल्हेगाव व मोन्या उर्फ प्रज्ञेश शशिकांत शिंदे वय वीस राहणार वैष्णवनगर केडगाव अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. मंगळवारी आठ एप्रिल रोजी रात्री पावणे अकरा वाजता ते बुधवारी नऊ एप्रिल पहाटे साडेपाच या कालावधीत अज्ञात चोरट्यांनी महाजन गल्लीतील जैन मंदिराच्या मागील दरवाजाचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला. त्यांनी मंदिरातील दानपेट्यांमधून सत्तर हजार रुपयांची रोकड व पद्मावती मातेच्या मूर्तीच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र चोरलं. या प्रकरणी मंदिर समितीचे अध्यक्ष महावीर झुंबरलाल बडजाते यांनी कोतवाली पोलिसात फिर्याद दिली होती. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. महावीर जयंतीच्या पार्श्वभूमीवर घडलेला हा प्रकार अत्यंत गंभीर मानून उपविभागीय police अधिकारी अमोल भारती व police निरीक्षक प्रताप दराडे यांनी घटनास्थळी भेट दिली. गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथकाच्या महिला police अंमलदार रोहिणी दरंदले यांच्याकडे देण्यात आला. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने मिळालेल्या माहितीनुसार संशयित दोघे आरोपी भीमा कोरेगाव पुणे येथे असल्याचं निष्पन्न झालं. त्यांना तेथून ताब्यात घेत अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान संशयित आरोपींनी आणखी दोन गुन्ह्यांची कबुली दिली असून त्या गुन्ह्यातील मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आलाय. सहाय्यक निरीक्षक कुणाल सपकाळे, उपनिरीक्षक गणेश देशमुख, अंमलदार दरंदले, विशाल दळवी, संदीप पितळे, सलीम शेख, दीपक रोहकले, तानाजी पवार आदींच्या पथकाने सदरची कामगिरी केली. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.